हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला katorilatokyeunayemanhunupay अगदी भन्नाट ट्रिक सांगणार आहे. तर फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा तुम्हालाच उपयोग होणार आहे. या याआधी तुम्ही katorilatax मारायची ही पद्धत कधीच पाहिली नसेल तर इथे बघू शकता, ही katorilatax मारताना अशी katori आपल्याला फोल्ड करायची आहे मधोमध आणि वरच्या साईडने एक इंचावरती फोल्ड व्हायला हवी katori. खालच्या साईडने मी पावणे दोन इंचावरती कटोरीचा टक्स घेतलेला आहे, आडवा टक्स, कारण की बेचाळीस छातीची ही katori आहे मैत्रिणींनो. आणि उभा टक्स घेतलेला आहे तीन इंचाचा. तर आता हा टक्स आहे तो आपण आखून घेऊया. तर आता याच्यावरती आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला katoriblouse जर परफेक्ट जमत नसेल तर माझ्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तेथे जाऊन एकदा नक्की बघा. एवढी सोपी पद्धत आहे katoriblouse कटिंगची तसेच स्टिचिंगची, तुम्ही आजपर्यंत कुठेच पाहिली नसेल तर नक्की एकदा बघा. डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल katori ब्लाऊजचा तर. आणि सर्वात महत्त्वाचं मैत्रिणींचं काय असतं की katorilatoक आलेला बिलकुल आवडत नाही, तर खास त्यांच्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ शेअर करत आहे. तर इथे बघा, मी katorilatax मारून घेतला. तर आता katorilatax मारताना जे हे एक्स्ट्राचं जे मार्जिन असतं जे ते आपण कट करायचं नाही बिलकुल, तर त्याला या पद्धतीने मधोमध फोल्ड करायचं आहे आणि ते मध्यावरती अगोदर कट्स मारून घ्यायचा या पद्धतीने आणि नंतर फोल्ड करायचं. आणि ते बघा बरोबर मधोमध आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर katorilatax मारायची अगदी परफेक्ट पद्धत आहे मैत्रिणींनो, प्रोफेशनल टेलर या पद्धतीने टक्स मारतात. तर या पद्धतीने एकाच साईडचे आपल्याला मधोमध केलेला भाग आहे तो पकडायचा आहे आणि ती आता आपण जे मार्किंग केलेलं होतं त्याच्यावरती आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर ही जर तुम्हाला ट्रिक्स माहिती नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पहिल्यांदाच ही ट्रिक्स पाहिली असेल. तर बघू शकता कटोरीचा टक्स आहे तो एकदम मधोमध आलेला आहे आणि कटोरीचा टक्स या पद्धतीने मारल्यामुळे katori आपली बिलकुल चपटी होत नाही, कारण की दोन्ही साईडला इक्वल आपलं मार्जिन राहतं शिलाईच्या वेळेस. आणि ते बघा एक्स्ट्राचं आहे ते थोडंसं कट करायचं आपल्याला योगपट्टी लावताना. तर बघू शकता katori आपली एकदम परफेक्ट आलेली आहे आणि कुठेही आपल्या कटोरीचा टक्स आहे तो तिरका झालेला नाही, अगदी मधोमध आलेला आहे. तर ही ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच छान छान डेली व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुमचे न छान छान लाईक कमेंट्स पाहून मला अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटत असतं मैत्रिणींनो. तर कटोरीचा व्हिडिओ तसेच प्रिन्सेस कटचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, नक्की बघा आणि बाहीचे व्हिडिओसुद्धा बघा, खूप viral झालेले आहेत. Thank you.